शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी एक मोठा जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईत सात जणांना अटक करण्यात आली असून एकूण सहा लाख एक हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप कांबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोकण गाव जाणाऱ्या रस्त्यावर राजू चंद्रकांत संगपाळ यांच्या राहत्या घरात बेकायदेशीर जुगार अड्डा सुरू आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजीव जाधव व इतर पोलिसांच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत सात आरोपींना ताब्यात घेतले. जप्त केलेला मुद्देमाल पोलिसांनी खालील मुद्देमाल जप्त केला. सर्व मुद्देमाल पकडून रक्कम सहा लाख एक हजार तीनशे पन्नास, जुगार साहित्य, पत्त्यांचे डेक व इतर साहित्य. सदर कारवाईत ताब्यात घेतलेले आरोपी खालीलप्रमाणे आहेत. लखप्पा तुकाराम नाटेकर, वय पंचेचाळीस, आंबेडकर गल्ली, उमदी. श्रीकृष्णा सांगू कमते, वय चोवीस, नाटेकर गल्ली, उमदी. मानतेश तुकाराम चव्हाण, वय पस्तीस, सुसलात, जत. अनिल रामचंद्र शिंदे, वय पंचेचाळीस, शिंदे वस्ती, उमदी. सचिन भूताळ सिद्ध वेरुणगी, वय अडतीस, आंबेडकर नगर गल्ली, जत. राजू चंद्रकांत संगपाळ, वय सत्तावीस, संगपाळ मळा, उमदी. बबन विनायक बबन जाधव, वय बेचाळीस, ढोर गल्ली, उमदी. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Mane हे करत आहेत. या कारवाईमुळे उमदी परिसरात अवैध जुगाराच्या अड्ड्यावर मोठा धक्का बसला आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना अवैध जुगाराच्या अड्ड्याविषयी माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. ही कारवाई जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या महत्त्वपूर्ण कार्यवाहीचे उदाहरण आहे, ज्यामुळे अवैध धंद्याविरोधात पोलिसांचे कडक धोरण स्पष्ट होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.